मुंबईच्या apollo bandar नावाच्या समुद्रकिनाऱ्यावर उभं असलेलं gateway of India हे भारतातील एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक स्मारक आहे. हे केवळ एक पर्यटकांचं आकर्षण नाही, तर भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा एक महत्त्वाचा साक्षीदार देखील आहे. पण ते नेमकं कुणी बांधलं आणि कधी बांधलं तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर gateway of India बांधण्यामागं एक ऐतिहासिक कारण होतं. इंग्लंडचे राजा जॉर्ज पंचम आणि राणी मेरी यांनी 1911 साली भारतात भेट दिली होती. त्यांचं मुंबईत आल्यानंतर थाटात स्वागत व्हावं म्हणून ब्रिटिश सरकारने एक भव्य प्रवेशद्वार बांधण्याचा निर्णय घेतला होता. ते हेच होतं. याचं बांधकाम 1913 साली सुरू झालं आणि 1924 साली पूर्ण झालं. हे काम जवळपास 11 वर्ष चालू होतं. याच्या बांधकामासाठी खर्च झालेली रक्कम सुमारे 21 लाख रुपये होती, जी त्या काळात फार मोठी रक्कम मानली जात होती. गेटवे ऑफ इंडियाच्या डिझाईनबद्दल बोलायचं झालं तर याचं डिझाईन प्रसिद्ध स्कॉटिश आर्किटेक्ट george wittet यांनी केलं होतं. त्यांनी भारतात अनेक महत्त्वाच्या इमारतींचं डिझाईन केलं होतं, ज्यामध्ये प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम म्हणजेच आजचं छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय किंवा एडवर्ड मेमोरियल हॉस्पिटल यांचा समावेश आहे. विटेट यांनी गेटवे ऑफ इंडियासाठी खास हिंदू आणि मुस्लिम स्थापत्यकलेचा संगम साधून एक अनोखी शैली तयार केली. Gateway of India Indo-Saracenic शैलीत बांधण्यात आला आहे, ज्यामध्ये मुघल, गुजराती आणि मराठी स्थापत्यकलेचे प्रभाव दिसून येतात. हे संपूर्ण स्मारक पिवळ्या आणि भुरकट बेसाल्ट दगडांपासून बांधलेलं आहे. याची उंची सुमारे 85 फूट आहे. या स्मारकाच्या कमानीवर कोरलेली नक्षी आणि सुंदर कोरीवकाम पाहण्यासारखं आहे. स्मारकाच्या दोन्ही बाजूंना मोठ्या जाळ्यांचे व्हरांडे आहेत, जे त्या काळात लोकांना थांबण्यासाठी वापरले जात होते. याच्या मागील बाजूला थेट समुद्र आहे, जिथून एलिफंटा बेट, अलिबाग आणि अन्य ठिकाणी जाणाऱ्या बोटी सुटतात. Gateway of India ही इमारत केवळ ब्रिटिश साम्राज्याचं प्रतीक नव्हतं, तर भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा याच ठिकाणी घडला. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 28 फेब्रुवारी 1948 रोजी शेवटचं ब्रिटिश सैन्य भारतातून जेव्हा परतलं, तेव्हा त्यांनी आपली परतीची यात्रा गेटवे ऑफ इंडियावरूनच सुरू केली होती. या ऐतिहासिक घटनेनंतर हे स्मारक ब्रिटिश सत्ता संपुष्टात येण्याचं आणि भारताच्या स्वातंत्र्याचं प्रतीक बनलं. आज gateway of India हे मुंबईचं एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ बनलं आहे. दररोज हजारो पर्यटक या ठिकाणी भेट देतात. हे स्मारक केवळ देशीच नव्हे तर विदेशी पर्यटकांचंही आकर्षण आहे. याच्यासमोरच ताज हॉटेल हे ऐतिहासिक हॉटेल आहे, ज्यामुळे हे ठिकाण आणखीनच लोकप्रिय झालं आहे. रात्रीच्या वेळी gateway of India प्रकाशझोतात उजळून निघतं आणि संपूर्ण परिसर अत्यंत देखणा दिसतो. विविध सण, महोत्सव आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित केले जातात. एकूणच gateway of India ही वास्तू म्हणजे केवळ दगडधोंड्यांची इमारत नाही, तर ती आपल्या देशाच्या ऐतिहासिक वाटचालीचं साक्षात दर्शन घडवणारी एक जिवंत साक्षीदार आहे. ब्रिटिश साम्राज्याच्या आगमनाचं वळणबिंदू असलेलं हे स्मारक त्यांच्या परतीचं देखील साक्षीदार ठरलं.